झटपट रिव्हिजनच्या पुढच्या सेशनमध्ये मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आज आपण पाहणार आहोत पुढचा निर्देशांक, पुढचा एक अहवाल, जागतिक आनंद अहवाल, जो अतिशय महत्त्वाचा आहे. आयोगाने याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले आहेत. आत्ता रिसेंटली झालेली जी मुख्यची परीक्षा होती, I think group B or group C, त्याच्यामध्ये सुद्धा आयोगाने सगळ्यात शेवटचा जो आनंदी देश आहे तो विचारलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला हा अहवाल करणं भाग आहे. मग जर आपण जागतिक आनंद अहवाल याच्याबद्दलची काही बेसिक माहिती पाहिली तर कोण प्रकाशित करतं हा अहवाल? वेलबिंग रिसर्च सेंटर आणि United Nations Sustainable Development Solution Network या दोन संस्था आहेत ज्या भागीदारीतून हा अहवाल जो आहे तो प्रकाशित करतात. जुलै दोन हजार बारापासून वीस मार्च हा दिवस जो आहे तो जागतिक आनंद दिन म्हणून साजरा केला जातो आणि याच दिवशी हा अहवाल जो आहे तो प्रकाशित केला जातो. मग दोन हजार पंचवीसचा अहवाल प्रकाशित झालाय का? तर येस, वीस मार्च दोन हजार पंचवीसला हा अहवाल प्रकाशित झालाय, ज्याची थीम केअरिंग अँड शेअरिंग अशी आहे. ठीक आहे, केअरिंग अँड शेअरिंग अशी त्याची थीम आहे. मग याच्यामध्ये जे पहिले तीन देश आहेत ते जर आपण पाहिले तर फिनलँड, डेन्मार्क आणि आईसलँड हे पहिले तीन देश आहेत. आणि या अहवालाचं वैशिष्ट्य म्हणजे फिनलँड हा जो देश आहे हा सलग आठव्या वर्षी पहिल्या क्रमांकावरती आहे, म्हणजे जगातला सर्वात आनंदी देश जो आहे तो फिनलँड ठरलेला आहे. तसंच जर आपण शेवटचे देश देश पाहिले तर सगळ्यात शेवटचा देश आहे अफ अफगाणिस्तान, जो एकशे सत्तेचाळीसाव्या क्रमांकावरती आहे. त्याच्यानंतर आहे सिएरा लिओन आणि त्याच्यानंतर आहे लेबनॉन. हे तीन देश जे आहेत ते शेवटचे आहेत. भारताचा जर विचार केला तर भारत या जागतिक आनंद अहवालामध्ये एकशे अठराव्या क्रमांकावरती आहे. आणि या रिपोर्टच्या अनुषंगाने एक विशेष बाब लक्षात ठेवायची ते म्हणजे भारताचा शेजारी पाकिस्तान हा एकशे नवव्या क्रमांकावरती आहे. म्हणजे पाकिस्तानचे देश, पाकिस्तानचे लोक हे भारतातल्या लोकांपेक्षा आनंदी असल्याचं या अहवालानुसार दिसून येतं. मग जर इतर देशांचा आपण विचार केला भारताच्या शेजाऱ्यांचा तर चीन आहे अडुसष्टाव्या क्रमांकावरती, नेपाळ ब्याण्णव, पाकिस्तान एकशे नऊ, त्याच्यानंतर भारताचं येईल आणि त्याच्यानंतर श्रीलंका एकशे तेहतीस, बांगलादेश एकशे चौतीस आणि अफगाणिस्तान तर आपल्याला माहिती आहे सगळ्या शेवटच्या क्रमांकावरती आहे. मग आता हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, याच्यासाठी आपण पाहणार आहोत एक भन्नाट अशी ट्रिक. ट्रिक काय आहे? तुम्ही कुठल्याही व्यक्तीला सकाळी भेटल्यानंतर गुड मॉर्निंग म्हणता आणि तिला आपण have a good day, have a nice day, have a great day असं विश करतो. कशासाठी? तर समोरच्या व्यक्तीचा दिवस जो आहे तो आनंदी जावा असं आपल्याला अपेक्षित असतं. सो आपल्याला जागतिक आनंद अहवाल लक्षात ठेवायचा आहे. आपण काय करतोय, सकाळी उठल्या उठल्या आपल्या आईला विश करतोय फाईन डे आई. ठीक आहे, म्हणजे जे गुड डे आहे, ग्रेट डे आहे, त्याच्यानंतर काय म्हणतो आपण त्याला, ग्रेट डे, गुड डे, त्याच्यानंतर हा फाईन डे. ठीक आहे, तर फाईन डे आई. आपण कोणाला फाईन डे विश करतोय? आईला म्हणतो की तुझा दिवस आनंदात जावो, फाईन डे आई.
Fine day I, तुझा दिवस आनंदात जावो. Fine for Finland, day for Denmark, I for Iceland. Clear? आणि आनंदी जावो असं म्हणतोय म्हणून हा जागतिक आनंद अहवाल आहे, हेही तुमच्या लक्षात राहील. मग आता पहिले तीन राहिले मॅडम, शेवटच्या तीनचं काय करायचं? लक्षात घ्या तुम्ही, I don't know कुठल्या मूवीमध्ये, I think wanted मूवीमध्ये गनीभाई, गनीभाई आठवत असेल तुम्हाला, ठीक आहे. मग जिथे गनीभाई असेल तिथे आनंद असेल का? नाही. सो अफगाणिस्तान इथे आहे गनीभाई, पण गनीभाईला आपण गनीभाई नाही म्हणत आहे, गनी सर म्हणतो. काय म्हणतो आपण? गणी सर. आणि जिथे गणी सर आहेत तिथे आनंद नाहीये. अफगाणिस्तानमधला गणी, सिएरामधला सर, ठीक आहे. किंवा याची दुसरी एक ट्रिक वेगळ्या अर्थाने कुणीही घेऊ नका, तुम्ही सुज्ञ आहात. याची दुसरी ट्रिक ही आहे, इथे गनी लिओन आहे, ठीक आहे, सनी लिओन नाही आहे, गनी लिओन आहे, म्हणून हे लोक जे आहेत ते आनंदात सगळ्यात पाठीमागे आहेत. जस्ट फॉर ट्रिक, हे असं तुम्ही लक्षात ठेवू शकता, ठीक आहे. गनी लिओन नॉन असं लक्षात ठेवाल, हे शेवटचे तीन लक्षात राहतील. त्याच्याबरोबर आपण कोणाला विश करतोय? फाईन डे, फाईन डे आईला विश करतोय. मग आपली आई आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करते? Caring and sharing. आई नेहमी केअरिंग अँड शेअरिंग करत असते. So fine day I, caring and sharing. आता हे झाले पहिले आणि शेवटचे. भारतांच्या शेजाऱ्यांचं काय करायचं? खूप सोपं आहे भारताच्या शेजारी लक्षात ठेवायला. तर आपल्याला नेहमी माहिती आहे पाकिस्तान आपल्या बाबतीत कुरघोडा करत असतो, चीनचा थोडा सपोर्ट आहे, पण इथे आपण जागतिक आनंद अहवाल पाहतोय ना, मग आपण असं इमॅजिन करूया, चीनने पाकिस्तानला, चीनने पाकला असं लिहूया, चीनने पाकिस्तानला काय सांगितलं? भारत देशाशी आनंदात राहा, भारत देशाशी आनंदात राहा. चीनने पाकला सांगितलंय भारत देशाशी आनंदात राहा. चीन सगळ्यात पहिल्यांदा अडुसष्ट, ने नेपाळाला, पाकला सांगितलं पाकिस्तान एकशे नऊला आहे, त्याच्यानंतर आपला भारत आहे एकशे अठराव्या क्रमांकाला. पाकिस्तान आणि भारतामध्ये जर लक्षात राहत तर नऊ दुनी अठरा असंही लक्षात ठेवू शकता. देशाशी देश म्हणजे झाला बांगलादेश. आनंदात अफगाणिस्तान लक्षात ठेवा किंवा एनी हाव अफगाणिस्तान तुमच्या लक्षात आहे कारण शेवटचा देश आहे. सो हा होता जागतिक आनंद अहवाल दोन हजार पंचवीस. मला आशा आहे की हा तुम्हाला समजला असेल आणि प्रश्न आला तर तुमचा अजिबात चुकणार नाही, कारण तुमचा दिवस पण फाईन जाणार आहे. तुम्ही सकाळी सकाळी फाईन डे I असं म्हणून आलेला असाल. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, हा निर्देशांक तुमचा पाठ झाला असं तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा की मॅम प्लीज व्हिडिओ घेऊन या. तुमच्यापैकी काही जणांनी रिक्वेस्ट केलेला एफ डी आयचा व्हिडिओ, परकीय व्यापारचे जे काही व्हिडिओज आहेत ते डेफिनेटली मी एक्झामपूर्वी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर हे व्हिडिओज युजफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या झटपट रिव्हिजन सेशनमध्ये. Thank you.